गुड मॉर्निंग, कशा आहात? मजेत ना? तर आज सकाळी उठल्या उठल्या पाऊस चालू होता आणि त्यानंतर
गुड मॉर्निंग बब्बू, बब्बू गुड मॉर्निंग. छना ए छना विभू गुड मॉर्निंग.
त्यानंतर मी मला चहा केला आणि विभूला नाचणी सत्व केलं होतं आणि ती खूप मस्ती करते, तिला खूप आवडतं मस्ती करायला, खूप आगाऊपणा करते.
बबू पप्पा नच कुठे आहे ग राण्या? राण्या नच कुठे आहे ग तुझं? इकडं बघ, माझ्याकडं बघ शना, इकडं बघून सांग. ए हँड कुठं आहे? हँड तुझं हँड हँड कुठं आहे ग? आहे ग हँड? आणि हेड कुठं आहे? हेड हेड आणि नोज नोज कुठं आहे? Nose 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 यायचं क्या? आणि बाय बाय कर ग. Bye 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 कर ना, टाटा कर ना. आणि विठ्ठल विठ्ठल कर. हा विठ्ठल विठ्ठल कर. Vitthal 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 Vitthal. अच्छा, गुड मॉर्निंग बबडू, Babu good morning, Babu good morning, good morning, good morning. पाऊस चालू आहे बाहेर.
कसा भाऊ बाहेर पाऊस चालू आहे मस्तपैकी. तर सकाळपासून खूप पाऊस चालू आहे. विभा झोपी गेली तोपर्यंत मी मेथीची भाजी आणि चपाती करून घेतली. आंघोळ केली, इडलीचं भिजत घातलेलं ते वाटलं आणि त्यानंतर तिला खूप आवडली मेथीची भाजी आणि चपाती, खूप मस्त मजेने खात होती, छान लागते वे. आणि त्यानंतर तिला आंघोळ घातली आणि ती कशी खेळते, तिला खूप मस्ती करू वाटते, खूप आगाऊपणा करते. आजकाल इतकी आगाऊ झाली आहे ना, नुसतं खेळायचं आहे तिला.
टीका लाव टीका.
त्यानंतर मी तिला टिक्का लावत होते.
थांब थांब थांब.
लावूच देत ना, आगाऊपणा करते.
थांब ना, टिका टिका बाबू टिका. हम्म. हम्म. टिकला लावते ना.
अरे बापरे, हे काय झालं? <laughs> भांबड झालंय पूर्ण भांबड. पाच वाजता मस्तपैकी चहा आणि बिस्किट खाल्लं. त्यानंतर हिची कशी मस्ती चाललेली आहे, तशीच करते ते, नेहमी तशी करते. तोंडावर काहीतरी झाकून घ्यायचं आणि आगाऊपणा करायचा. आणि काय बडबड फुकटची करते काय माहिती, पण खूप ऐकायला छान वाटतं. त्यानंतर विभाला मी डोसा केला होता, मका भाजली आणि नंतर मटकी भाजली. खूप खेळते, तिला ती कशीच दमत नाही माहिती का, नुसती खेळत राहते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.